आज शिर्डी नगर परिषदेची निवडणुकाला सुरुवात झाली आहे. त्या अनुषंगानं आज लक्ष्मीनगर येथील लक्ष्मी मातेच्या चरणी आशीर्वाद घेतला, की अं, नारळ वाढवायचा प्रचाराचा शुभारंभ केला आणि आज या ठिकाणी लक्ष्मीनगरमध्ये आमची सर्व अं, मित्रपरिवाराची प्रचार फेरी होती. माझ्यासोबत अं, ज्या महायुतीचे उमेदवार आहेत त्या अं, सुनीता मंगेश त्रिभुवन या कमळावर उभ्या आहेत, तर मी निलेश मुकुंदराव कुटे घड्याळ उभा आहे. असे दोन अं, प्रभाग क्रमांक एक मध्ये दोन उमेदवार आणि आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार अं, जयश्री विष्णू थोरात हे आहेत. त्यामुळे महायुतीच्या सर्वच उमेदवारांच्या पाठीशी जनता खंबीरपणे उभी आहे. कारण नामदार राधाकृष्ण विखे साहेब आणि सुजयदादांचे हात जर आपल्या सर्वांना बळकट करायचे असतील तर निश्चित या महायुतीच्या उमेदवारांना प्रचंड मताधिक्याने निवडून देणं गरजेचं आहे. आणि खऱ्या अर्थानं जनता देखील म्हणजे सगळ्या माता भगिनी सर्वांचे आशीर्वाद आम्हाला या ठिकाणी मिळत आहेत. खऱ्या अर्थानं ही निवडणूक एक वेगळ्या वळणावर येऊन ठेपलेली आहे. विरोधकांकडून अं, जातीपातीचा, ब- युवकांचे बुद्धी भडकवण्याचा, विविध आमिष दाखवण्याचा प्रकार चालू आहे, परंतु जनता सुज्ञ आहे. कारण लक्ष्मीनगरच्या जनतेला माहिती आहे, कारण दोन हजार पासून या ठिकाणी मी काम करतोय, त्यांना अनेक माहिती आहे. माझा वॉर्ड नसताना देखील मी या ठिकाणी काम केलंय. एक कर्तव्य आणि एक कुटुंब म्हणून मी या लक्ष्मीनगरच्या जनतेकडे पाहतो आणि लक्ष्मीनगरची जनता देखील मला त्यांच्या कुटुंबातील सदस्य म्हणूनच पाहते, हे माझं भाग्य आहे. त्याच्यामुळं येणारा काळ अतिशय चांगला असेल आला असं मला वाटतं. आणि लक्ष्मीनगरची जनता, प्रभाग क्रमांक एक म्हणजे सर्व जनता ही निश्चितपणे महायुतीच्या आमच्या सर्व उमेदवारांच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहील.
मी या निमित्ताने शिर्डीतील नागरिकांना विनंती करतो, माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब, डॉक्टर सुजयदादा विखे पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पार्टी व महायुतीच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहे जयश्रीताई थोरात त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करावे. तसेच वार्ड क्रमांक एक मधील आमच्या महा भाजपा महायुतीचे जे दोन उमेदवार आहे, निलेश दादा कोते पाटील यांची निशाणी आहे घड्याळ आणि माझी पत्नी सुनीता मंगेश त्रिभुवन हिची निशाणी आहे कमळ. या तिन्ही उमेदवाराला शिर्डीमधील सर्व सुज्ञ नागरिकांनी विकासाच्या मुद्द्यावरती फक्त भरघोस मताने विजयी करावे अशी मी सर्वांना विनंती करतो.